दंडवत प्रणाम. येत्या 30 तारखेला येणाऱ्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेबद्दल आपण मार्गदर्शन आज ऐकणार आहोत. हिंदू स्थानामध्ये राहत असताना सनातन संस्कृतीचा सन्मान आणि सनातन संस्कृतीचे महत्त्व आपण सर्वांनी जपले पाहिजे. सनातन संस्कृतीचे एक प्रतीक असलेला हा एक अक्षय तृतीया महत्त्वाचा सण आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त म्हणून उत्तम असा उन्हाळ्यातला हा मुहूर्त मानला जातो. याविषयी वैदिक क्रियाकर्मांमध्ये, कर्मकांडादी गोष्टींमध्ये बरेचसे व्रतवैकल्यादी नियम आलेले आहेत आणि अक्षय तृतीयेला क्षय नसलेली तिथी असं म्हणून अक्षय तृतीयेला बरंचसं महत्त्व आहे. हिंदुस्थानाचे संस्कार, संपूर्ण भारतवर्षाचे संस्कार आपल्या प्रत्येकाच्या जन्मांच्या मनावरती आहेत, परंतु अधिकारानुसार आपण ईश्वर भक्तीकडे वळालेलो असल्याकारणानं आपल्याला ते व्रतादी वैकल्यादी क्रियाकलाप करून चालणार नाही. तरीही त्याचे महत्त्व आपण जपले पाहिजे, त्याचे महत्त्व आपण समजून घेतले पाहिजे. आणि त्याच्याही पलीकडं त्या व्रतांनी परमात्मा प्राप्त होत नाही, त्या वैकल्यांनी परमात्मा प्राप्त होत नाही, हे शास्त्रही आपण समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी जसा युधिष्ठिर आहे, युधिष्ठिराला भगवान कृष्णाने सांगताना असं सांगितलेलं आहे की अस्याम तिथो क्षयमुपेती हुतम न दत्तम तेनाक्षेती कथिता मुनिभिस्तृतीया. युधिष्ठिरा, ह्या तिथीमध्ये केलेलं दान हवन क्षयाला जात नाही, म्हणून याला मुनींनी ऋषींनी अक्षय्य तृतीया असं म्हटलेलं आहे. देव आणि पितर यांना उद्देशून जे कर्म केलं जातं ते अक्षय आणि अविनाशी होतं, असं ह्या दिवसाचं महत्त्व आहे. मदन रतन नावाच्या पुस्तकामध्ये याचे काही महत्त्व आणि याच्या काही नियमाच्या गोष्टी आलेल्या आहेत, परंतु तरीही श्रीमद भगवद्गीतेचा आधार घेऊनच आपण काही गोष्टी करत आहोत आणि त्या केल्याही पाहिजे. विशेष करून पितरांना अर्पण केल्या जाणारा हा एक प्रकारे सण आहे. पितरांना पाणी देणे, पितरांना त्या घागरीच्याद्वारे पाणी देण्याचा एक प्रघात भारतवर्षामध्ये चालत आलेला आहे. भगवद्गीता या गोष्टीला नाकारते की यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रता. जो पितरांची भक्ती करेल तो पितरांना प्राप्त होईल, देवतांची भक्ती करेल तो देवतांना प्राप्त होईल. आणि यांती भूतानी यांती भूतेच्या यांती मध्याजिनोपी माम, जो भूतांची भक्ती करेल तो भूतांना प्राप्त होईल आणि जो माझी भक्ती करेल तो मला प्राप्त होईल, असं भगवान कृष्णांचं प्रतिपादन आहे. निवडायचं काय आपल्याला हे आपणही ठरवलं पाहिजे. बऱ्याच वेळा निवड चुकते. आता काही लोक महानुभाव संप्रदाय नसल्या कारणानं लीळाचरित्राचा दाखला देतील की जसं लाहमाईसा स्वामींना अक्षय तृतीया करत होती आणि तिनं बघा तसं पाहिलं तर स्वामींच्या सन्निधानी तो सण करत असताना तिनं सर्वज्ञांना प्रमुख केलेला आहे. केंद्रबिंदूमध्ये सर्वज्ञ आहे, तिच्या भक्तीचा केंद्रबिंदू, व्रताचा केंद्रबिंदू सर्वज्ञ आहेत. स्वामींना ती काय करते, त्या घागरीच्याद्वारे पाणी अर्पण करते. नव्या कोऱ्या घागरीमध्ये पाणी अर्पण करून स्वामींना उपहार करते, स्वामींना स्नानादी कार्य करते आणि स्वामींना दंडवत घालून वस्त्रादी अर्पण करून तो अवसर, ते व्रत स्वामींच्या चरणी अर्पण करते. करायचंही असल्यास स्वामीच्या चरणी, ईश्वराच्या चरणी अर्पण करणे हाही एक भाव खूप महत्त्वाचा आहे. करू नयेच, करू नयेच हेही नीट लक्षात घ्या. ठामपणे मी आपणास हे सांगतो, कारण आपल्याला त्या कर्मबंधनांच्या बेडीमध्ये अडकायचं नाही आहे, देवता भक्तीच्या बेडीमध्ये अडकायचं नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला ईश्वर परमात्मा पूजायचा. आणि मग त्या ठिकाणी जी एक लखुबाई नावाची स्त्री बसलेली आहे, ती थोडीशी गरीब होती आणि गरीब असल्या कारणानं तिला थोडंसं लहामाईसांनी जी पूजा केली त्याच्याबद्दल तिला थोडंसं जरा मनामध्ये तिला तिच्या वाईट वाटलं की बघा ती लहामाई खूप भाग्याची आहे, दैवाची आहे आणि ती स्वामींना पूजा करू शकते, अवसर करू शकते. तिनं स्वामींच्या चरणी इतकं चांगलं व्रत अर्पण केलं, पण मी अभागी आहे, मी दैवहीन आहे, मी काहीच अर्पण करू शकत नाही. म्हणून ती व्यथित होत होती. स्वामींनी तिचा मनाचा भाव ओळखला आणि ओळखल्यानंतर स्वामी म्हणतात की आम्हाला काही नाही पाहिजे, जा ती घागर घ्या, स्वच्छ धुवा, आतून बाहेरून धुवून त्याच्यामध्ये पाणी भरा, गंगेचं पाणी भरा, आमच्या चरणाजवळ अर्पण करा, तुमची आम्ही अक्षय तृतीया आखातीज स्वीकार करू, असं स्वामी म्हटले. ती बिचारी गेली, तिनं पाणी घेतलं आणि स्वामींच्या चरणाजवळ अर्पण केलं. श्री चक्रधरा अर्पण म्हणून स्वामी म्हणतात की आम्ही तुमच्या अक्षय तृतीयेचा स्वीकार केला, व्रताचा स्वीकार केला. आता ईश्वर भक्तीमध्ये अनुकरण महत्त्वाचं नसतं. ईश्वर अवतार त्याच्या सन्निधानी काय करून घेतोय हे बिलकुल महत्त्वाचं नाही, हेही नीट लक्षात घ्या. आपल्याला अनुसरायला सांगितलंय परमात्माने. परमात्म्याने जे नियम आपल्याला दिले ना, त्या नियमानुसार आपल्याला चालायला सांगितलेलं आहे. ईश्वराने काय केलं हे महत्त्वाचं नाही आणि तसं आचरणही आपल्याला जमणार नाही. अनुकरण न करता आपण अनुसरलं पाहिजे. जो अवतार आहे, अवतार कुठल्याही पद्धतीनं आचरू शकतो, त्याची सत्ता आहे, त्याचं सामर्थ्य आहे. म्हणून त्याचं आचरण तत्वाच्या वेगळं जरी असलं परंतु ते आपल्याला आचरणीय नाही. ईश्वर अवतारांनी जे आचरण करायला सांगितलेले आहे ते आपल्याला आचरणीय आहे. स्वामीसुद्धा उत्तरापंथे जात असताना सगळ्या भक्तजनांना उद्देशून हेच सांगतात की इथून पुढं तुम्हाला गोविंद गती म्हणजे जे वचनरूप गोविंद आहे, वचनामधला परमेश्वर आहे, सूत्रपाठामधल्या वचनांची जी नियमावली आहे त्या नियमानुसार इथून पुढं तुम्ही चालावं असं सर्वज्ञांची अपेक्षा आहे. म्हणून सर्वज्ञ जरीही कुठल्या देवतेच्या मंदिरात जात असतील, देवता भक्तीची काही क्रिया करून घेतानाही दिसत असतील, जसं अक्षय तृतीयनिमित्त स्वामींनी ते व्रत आपल्या चरणाजवळ अर्पण करायलाही सांगितलं असेल, पण तो ईश्वर सकळ सामर्थ्यवंत असल्या कारणानं देवता भक्ती करत असताना त्या जीवाचे ते देवता भक्तीचे अधिकार निरसून बाहेर काढून तो जीवाला आपल्या चरणाची जागा देत असतो. ही परमेश्वराची ताकद आहे, त्याचं सामर्थ्य आहे. परंतु आपल्याला जे सांगितले तेच आपण करायचं असतं. देवाने केलं किंवा देवाच्या सन्निधानच्या लोकांनी केलं, मग आपणही करायला काय हरकत आहे, असा प्रश्न उगाच करू नये. आता थोडंसं या दिवसाचं महत्त्वही आपण समजून घेतलं पाहिजे. या दिवसाला एवढं महत्त्व का, याला क्षय तिथी का म्हटलेलं नाही, अक्षय तिथी का म्हटलेलं आहे, त्याचे प्रमुख असे काही उदाहरणं आणि दाखले पुराणामध्ये आलेले आहेत, शास्त्रामध्ये आलेले आहेत. अक्षय तृतीयेला म्हणतात की कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झालं होतं. या दिवशी दुसऱ्या युगाला सुरुवात झाली होती. ज्योतिषशास्त्रामध्ये कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असं म्हणतात. ही चार युगे महायुगाची चार चरण असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ आहे त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ म्हणजे युगादी ही तिथी वैशाख शुद्ध तृतीयेला येते, म्हणून त्याला अक्षय तृतीया असं म्हणतात. याच दिवशी बरेचसे शेतकरी शेतीसंबंधी आपल्या कामांना सुरुवात करतात, कारण पावसाळा तोंडावरती येणार आहे. आणि अक्षय तृतीयाला नांगरलेल्या, जसं गुढीपाडव्याला शेत जमीन नांगरल्या जाते आणि अक्षय तृतीया थोडंसं खत मिश्रित बियाणं त्या मातीमध्ये टाकल्या जातं आणि जमिनीतील मृतिकेबद्दलचा कृतज्ञ भाव ठेवून काही शेतकरी पूजन देखील करतात. अक्षय तृतीयेला काही लोक वृक्षारोपण करतात आणि त्यातही धार्मिक महत्त्व असं आहे की या दिवशी काही लोक पूर्वजांचं ऋण फेडण्याचा दिवस म्हणूनही याचं पालन करतात. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्या दिवशी मातीचे घागरी एवढे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने पाण्याला सुगंध येतो. पळसांच्या पानाच्या केलेल्या पत्रावळीवरती द्रोणात खीर, आंब्याचे पणे, चिंचोनी पापड, कुरडया इत्यादी वाढतात आणि सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान केला जातो. असं केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो. असं हे पितृभक्तीचं प्रतीक आहे. जे पितरांची भक्ती करतात त्या लोकांचे, आपल्याला त्याबद्दल करायचं नाही आहे. परंतु त्या दिवशी करणाऱ्या गोष्टी काय असाव्या, करता येणाऱ्या गोष्टीही काय असाव्या हेही मी आपणाला सांगणार आहे. या दिवशी आपण जमलं तर सर्वांगीण स्नान करावं, सकाळी उठून लवकरात लवकर स्नान करावं, त्यानंतर आपल्या देवाला स्नान घालावं, ईश्वर पूजन करावं. ईश्वराचं पूजन करून त्यानंतर आपण देवासाठी उपहार तयार करावा. जवळील एखाद्या साधूंना, संतांना आपण आमंत्रित करावे किंवा मंदिरामध्ये जावे आणि त्या ठिकाणी पंगत करावी, त्या ठिकाणी अन्नदान करावे, त्या ठिकाणी जसं इतर संप्रदायामध्ये, इतर विधींमध्ये किंवा इतरही हिंदू सनातन वैदिक पद्धतीमध्ये जसं ब्राह्मणाला पंखा, तांदूळ, मीठ, तूप, साखर, फळं आणि वस्त्राचं दान देऊन ब्राह्मणांना दक्षिणा देतात, त्याच पद्धतीनं जर आपल्याला करायचंच असेल तर आपण आपल्या साधूंनासुद्धा ह्या पद्धतीचं कुठलं तरी दान देऊ शकतो. या दिवशी विशेष करून काही लोक भांडी घेतात, सोनं घेतात, चांदी घेतात आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मीचं घरामध्ये सोनपावलाने आगमन करतात. अशाही काही पद्धती आहेत. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याला जमतील, या दिवशी घरामध्ये प्रवेश करणे, नवीन घर घेणे, नवीन वस्तू घेणे आणि मोठे आर्थिक व्यवहार करणे असं शुभ मानल्या जातं. उत्तर भारतामध्ये बद्रीनारायणाच्या बंद देवळाचं दार याच दिवशी उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होतं. नरनारायणाच्या या जोडगोळीने या दिवशी अवतार घेतला होता, अशाही बऱ्याच लोकांच्या मान्यता आहेत. परशुरामाचा अवतारसुद्धा याच दिवशी झाला आणि वृंदावनाच्या बाके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते, बाकी पूर्ण वर्ष ते वस्त्रांनी झाकलं जातं. अशाही काही परंपरा आहे. या दिवसाचं आणखी एक महत्त्व शास्त्रामध्ये आलेलं आहे की द्वापार युगाची सुरुवात याच दिवशी झाली आणि द्वारकेमध्ये कृष्णाचा जो मित्र आहे सुदामा, याने कृष्णासाठी पोह्याची पुरचुंडी भेट म्हणून आणली तो हा दिवस. आणि मग त्याच्यासोबत एक आख्यायिका अशी जोडली गेलेली आहे की अक्षय तृतीयेला सुदामा भेटायला आला आणि भेटायला आल्यानंतर सुदाम्याने कृष्णासमोर ती पोह्याची पुरचुंडी दिली. बाकीची कथा आपल्याला ठाऊकच आहे. परंतु मग जेव्हा ती पुरचुंडी दिली, भगवान कृष्णाने, भगवान परमात्म्याने ते अधाशीपणे पोह्यांना खाल्लं आणि पोह्यांना खाल्ल्यानंतर जेव्हा भगवंताची नजर सुदाम्याच्या कपाळावरती पडते, भाळावरती पडते, त्यावेळेस तिथं त्याला लिहिलेलं आठवलं, दिसलं की त्या सुदाम्याच्या कपाळावरती श्रीक्षय असं लिहिलेलं होतं. श्री म्हणजे लक्ष्मी, क्षय म्हणजे नाश. श्रीचा नाश सुदाम्याकडे किंवा होणार आहे किंवा सुदाम्याच्या जीवनात होणार आहे असं दिसलं. भगवान परमात्म्याला दया आली आणि ईश्वराने घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार, पोहे खाल्लेलेच आहे, मग त्या बदल्यात काय द्यावं? मग फक्त भगवंतांनी आपल्या कृपेनं त्या सुदाम्याच्या जे भाडी लिहिलेलं होतं श्री क्षय म्हणजे श्रीचा नाश, त्या ठिकाणी फक्त अ अक्षर जोडलं म्हणजे श्री अक्षय, तुझ्याकडं श्री म्हणजे लक्ष्मी संपत्ती अक्षय नांदो असा भगवंताने तिथं बदल केला म्हणतात. आणि मग सुदामा जसा वापस गेला, त्याच्या नगरापर्यंत पोहोचला, तर त्याला अक्षय असं सोनेरी नगरीचं बक्षीस प्राप्त झालं, सोनेरी नगरी प्राप्त झाली, तिथला तो अनभिषिक्त सम्राट झाला, सगळे त्याचे मुलं पत्नी सगळे त्याचे स्वागताला उभे होते. असं अक्षय फळ परमात्म्याने त्याच्या एवढ्याशा पदार्थाकरवी त्या सुदाम्याला दिलं. तसाच आपलाही भाव देवाला अर्पण करून आपणही परमात्म्याला भौतिक सुख न मागता पारलौकिक त्याची चरणाची जागा, मोक्षधाम, प्रेम, ईश्वराची भक्ती, ज्ञान असं काही मागितलं पाहिजे. या दिवशी खऱ्या अर्थानं दानधर्माला महत्त्व आहे. तर दानधर्मही आपल्याला जमल तितका करता आला पाहिजे. गरजू आणि गरीब लोकांना आपण ते दान करावं. त्याहीपेक्षा जे संत महात्मे आहेत, गरजू असतील किंवा जे ज्ञानी पात्र आहेत त्यांच्या ठिकाणी आपण विधिविधान करावं. अन्नाच्या रूपाने, कपड्याच्या रूपाने, दक्षिणेच्या रूपाने आणि किंवा कुठल्या तरी वस्तूच्या रूपाने आपल्याला जमेल तितकं त्या दिवशी दानपुण्य करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. राजस्थानमध्ये या दिवशी लग्न करण्याचा दिवस आहे की कुठलीही तिथी न पाहता त्या दिवशी लग्न करतात. अशाही बऱ्याचशा प्रथा आहे. महाराष्ट्रामध्येही सुद्धा प्रथा आहेत की हळदी कुंकवाचं जास्त महत्त्व आहे, घागरींचं महत्त्व आहे, पाणी भरून ते आखातीज साजऱ्या केल्या जाते, गोड पदार्थ बनवले जातात. असं सगळं भारतवर्षामध्ये ह्या दिवसाला सुंदर असं महत्त्व आहे. त्या सुंदर दिवसाच्या दिवशी म्हणजे एवढा सुंदर 3.5 मुहूर्तापैकीचा जो मुहूर्त दिवस आहे, या मुहूर्त दिवशी आपण परमेश्वराला, दिवस उत्तम आहे ना, मग या उत्तम दिवशी करायचं काय? तर उत्तम दिवशी संसारिक क्रियाकलाप न करता, संसारिक कुठल्या गोष्टी न करता, आपली जी जीवाची संपत्ती आहे ती परमेश्वर हीच सगळी संपत्ती आहे. मग ती संपत्ती आपल्याला समोर प्राप्त झालेली असल्याने आपण तो अक्षय असा परमात्मा प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एक अर्थ असा आहे की कुंभ म्हणजे शरीर आणि त्याच्यामध्ये असलेली भक्ती म्हणजे ते पाणी, ते परमात्म्याला कृष्ण अर्पण करणे हीच खऱ्या अर्थानं अक्षय तीज आहे, अक्षय तृतीया आहे. या अनंत जन्माच्या घटाला परमात्म्या माझी भक्ती जी आतमध्ये बसलेली आहे पाण्याच्या स्वरूपामध्ये, ती स्वीकार करून ह्या घटाला फोडावं, या घटामधलं उदक तू स्वीकार करावं, असाही आपण तिथे भाव ठेवू शकतो. असा भाव ज्याला ठेवता आला तो नक्कीच ईश्वराच्या गतीला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं ही अक्षय तृतीया प्रत्येक साधकाला अशी करता आली पाहिजे. अशा पद्धतीनं ज्यांनी ही अक्षय तृतीया जर केली, अशा पद्धतीनं ज्यांनी धर्म समजला, त्याला नक्कीच प्रभू परमात्मा आपलं चरणपद देणार आहे, जागा देणार आहे. काही गोष्टी या दिवशी मनासुद्धा केलेल्या आहेत. वरती आपण टायटल वाचल्या पद्धतीने अक्षय तृतीया जरी हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असला तरी त्या दिवशी त्या दिवसाच्या पूर्वी गुरुचा किंवा शुक्राचा अस्त जर असेल तर विवाहादी मंगल कार्य करू नये असं ज्योतिषांचं मत आहे. असे दुयोग यापूर्वी अनेक अक्षय तृतीयांना आलेले आहेत, ते दुयोग मानल्या जातात. म्हणून त्या दिवशी विशेष करून एक चांगला मुहूर्त काढून आपण नवीन शुभ कार्य केलं पाहिजे. या अक्षय तृतीयाबद्दल कालविवेक नावाच्या ग्रंथामध्ये याचं व्रत कसं करावं असं लिहिण्यात आलेलं आहे. या दिवशी आणखीही एक महत्त्वाचा मुद्दा असा, भगवान व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला सुरुवात केली होती आणि त्याचं लेखनिक म्हणून गणपतीनं काम केलं होतं अशी आख्यायिका प्रचलित आहे. एकंदरीत सांगायचं तात्पर्य असं की हा दिवस एक मौलिक दिवस आहे, महत्त्वाचा दिवस आहे, शुभ दिवस आहे. विशेष करून स्त्रिया त्याला शुभ म्हणून आपलं आपलं व्रत करण्याच्या नादामध्ये गुंतलेले आहेत. परंतु जे साधक आहेत, ईश्वर भक्त आहेत, त्यांच्यासाठी ईश्वर धर्म किंवा ईश्वर प्राप्त करणे हे सगळ्यात मोठं व्रत आहे. ते व्रत ज्याला समजलं तो नक्कीच ह्या बाह्य व्रताधिकांच्या नादी लागणार नाही, हे बाह्य व्रताधिक करत राहणार नाही. तो ईश्वर धर्माला, ईश्वर भक्तीला, ईश्वर पूजनालाच सर्वस्व समजून जे करायचं, मला माझ्या श्री चक्रधरा अर्पण, श्रीकृष्ण अर्पण करायचं, या बुद्धीनं जो भक्ती करेल, या बुद्धीनं जो साधक जगेल, मला वाटतं देव त्याच्यापासून कधीच अंतरणार नाही, लांब जाणार नाही. आपण सर्वांनी अशा डोळस भक्तीला प्रारंभ करूया. भलेही आपण ह्या समाजामध्ये राहत असताना काही फॉर्मॅलिटीज जरी आपल्याला कराव्या लागत असतील, काही व्यवहाराखातीर काही गोष्टी कराव्या आपल्याला लागत जरी असतील, तरी आतमधला जो भाव आहे तो भाव शुद्ध कृष्णार्पण असावा, शुद्ध चक्रधरार्पण असावा, जेणेकरून आपल्याला देवता भक्तीचं किंवा इतर कर्मकांडाचं पातक लागणार नाही, इतर कर्मकांड केल्याचा विकल्पही आपल्याला लागणार नाही. अशी आपण सगळ्या जणांनी काळजी घेतली पाहिजे. आपण सर्वांनी शांत चित्ताने ही गोष्ट ऐकून घेतली, हे महत्त्व ऐकून घेतलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण नक्कीच अशा पद्धतीने शास्त्रसंमत असलेल्या गोष्टींचा आदर कराल आणि आपल्या जीवनामध्ये आचरणही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दंडवत प्रणाम.